सांग, एका डोळ्याने एक किलोमीटर दिसते. किती किलोमीटर? डोळ्यानं जो हे माईक घेऊन जवळ. एका डोळ्यानं एक किलोमीटर दिसते. किती किलोमीटर दिसते?
एक.
तर दोन डोळ्यांनी किती दिसायला पाहिजे?
दोन किलोमीटर.
दबला काय थोडस याचा दादा, याचं पा थोडस खोला याले, नाही तर मरीन इथं झाला. म्हणजे रोज कार्यक्रम चालू आहे भाऊ. मी परवा टाकळी होतो, काल तिकडं अमरावती जिल्ह्यात होतो, आज इथं आहे, उद्या अजून तिकडं अकोला साईड आहो. रोज फिरतो. तुम्हा मायबापाचा आशीर्वाद आहे, संत कृपा झाली. कारण तुकडोजी महाराजांनी सांगितलंय, लहान लहान लेकरं घडले पाहिजेत, यासाठी सामुदायिक प्रार्थना, हरिपाठ. बाबू वाईटच्या दूर राहायचं, बरोबर? वाईटच्या दूर राहायचं ना. दारू प्यायची काय? दारू पिणं चांगलं की वाईट? दारू प्यायची काय? वाईट काम करायचं काय? लग्न करायचं काय? लग्न. अबे कमल पाले, तुले काय माहिती आहे लग्नाचा कर? अबे पोरीच नाही ना ते. भारत माता की जय. एकदा आवाज. हे लहान लहान लेकराला खतरनाक आहे, याच्यावर प्रबोधन करायला लागते साहेब, कारण काय बोलतील सांगता येत नाही. मागावातले खेड्यातले तर एवढे हिचुकाटा होईल आहे खतरनाक, काही बोलतात. मागावातल्या गुरुजींना म्हटलं एका पोराले, म्हणजे बाबू उभा राहा, त्याला म्हणजे सांग गांधीजीचा जन्म कुठे झाला? पोट्ट म्हणजे झाला जिनबाजीवर काय घेणं देणं त्याले. दुसऱ्याले म्हणजे बाबू उभं राही म्हणे, तुला काय व्हावं आवडते? तो डायरेक्ट म्हणजे गुरुजी माझी चित्रकला चांगली आहे म्हणून मला पेंटर व्हावं आवडते. तिसऱ्याले म्हणजे तुला काय आवडते? तो म्हणजे गुरुजी माझे अक्षर चांगलं आहे, मला लेक्चरवर व्हावं आवडते. मी आता चौथ्याले म्हणजे तुला काय आवडते? तो डायरेक्ट म्हणजे गुरुजी तुमची पोरगी लय आवडते. लय खतरनाक लेकर आहेत भाऊ. अरे मोबाईल पागल गेले हो. संडासात मोबाईल राजा, संडासात मोबाईल. तिथं त्याच्या मित्राचा फोन, त्याला म्हणजे कुठं बसेल आहे? तो म्हणजे शानपणा करू नको, अतिशय महत्वाची मीटिंग चालू आहे. अबे कोणती मीटिंग चालू आहे हे तर सांग. शानपणा करू नको, फोन ठेव, अतिशय महत्वाचा विषय चालू आहे. अबे कोणता विषय आहे हे तर सांग. तो म्हणजे थांब सेल्फी काढून पाठवतो. हे लहान लहान लेकरं काय बोलतील सांगता येत नाही. बाबू शिवाजी महाराजच्या आईचं नाव काय होतं रे? शिवाजी महाराजच्या आईचं, चल ये ना, घे कॅलेंडर, चल एक फोटो देतो. शिवाजी महाराजच्या आईचं नाव हा ये ना, ये ना, माईक घे ना तो.
चल रे.
ये वर ये ना, ये. इथं आहे ते. हा हा घे माईक. वा वा क्या बात आहे. तू काय डायरेक्ट छाताडावर आला का माय? बाबू तुझं नाव? रुद्र. पप्पाचं नाव? अडनाव? माईक जवळ ठेवायचा कुल्फीसारखं, घे जवळ कुल्फीसारखं. हा तिथंच ठेव. तुझं नाव? रुद्र. कोण्या शाळेला आहे बेटा तू? शाळा तुझी?
आश्रम.
तू इंग्लिश मीडियमचा आहे ना? मी पहिलं मराठीमध्ये आहे का? कारण तरी माया तुझ्या मेळ बसून नाही राहिला, कारण मी आहो दहावी फेल. माया वडिला शाळा तशी होती, दहावी फेल. तू पाय बरं किती गजब आहे का. पप्पा, पप्पाचं नाव काय बेटा?
अमोल.
तुझी शाळा मराठी आहे का? Johnny Johnny
Yes papa.
त्याच्या पुढचं माईक जवळ घे ना, कुल्फी सारखा. Johnny Johnny जॉनीचे माय कोणती होती अजूनही पता नाही लागून आयुष्य चालला त्या जॉनी जॉनी ते आता जॉनी होय कोण हे काय का पहिले शिक्षण होतं गणपतीचा B for Babasaheb, G for Gadge Baba, T for Tukaram Maharaj.
Yes papa.
आता आली कुठं जॉनी समजू ना बाबू. एक साथ सावधान. ओके, माईक जवळ. शिवाजी महाराजच्या आईचं नाव जिजाबाई.
जिजाबाई.
मला सांग, एका डोळ्यानं एक किलोमीटर दिसते, किती किलोमीटर? डोळ्यानं जो हे माईक घेऊन जवळ. एका डोळ्यानं एक किलोमीटर दिसते, किती किलोमीटर दिसते?
एक.
तर दोन डोळ्यानं किती दिसायला पाहिजे?
दोन किलोमीटर.
हार द्या वापस. हार नाही त्याने गेलाच टाकलं काका, लेकरं गेलाच पडतात. माईक जवळ घे ना, कुल्फी घाल पोटात. हे याने गेरात टाकलं म्या, आपल्याला गेरात टाकतात लोक. हे कीर्तन कसं आहे माहितीये काय? मी फिरवतो लेकराले असं. लोक म्हणते तमाशात बिघडत नाही, कीर्तनात सुधरत नाही. पा कसा जाग्यावर आणतो, पाच मिनिटात जाग्यावर येते तो. आता बाबू एका डोळ्यानं एक किलोमीटर, किती किलोमीटर?
एक.
तर दोन डोळ्यानं अजूनही मेळ बसला नाही त्याचा.
दोन.
आता एक डोळा बंद कर बरं, असं पुरा बंद कर. आता एका डोळ्यानं मी किती दिसतो तुले?
एक.
आता डोळा उघड. आता किती दिसू राहिलो मी तुले?
एक.
हा, आता एका डोळ्याने एक किलोमीटर, किती किलोमीटर?
एक.
तर दोन डोळ्याने किती दिसायला पाहिजे?
एक.
आला बरोबर. वाजवा टाळी याच्या आई वडिलांचा. बाबू कोण्या वर्गात आहे रे?
चौथी.
चौथी. तुझ्या पिकअप चांगला आहे रे का? ओके का माहिती आम्ही पुरी पाय बरं. आडनाव काय तुझं?
जांभे. जांभे.
आडनाव मस्त आहे का? जांभे, बरोबर. माळनाव किती दलिंदर आहे. गाठे. गाठे आडनाव, गाठे प्लस पाटे. I love you Pate. Gate plus Pate is equal to उगले. आडनाव पा किती दलिंदर आहे आमचे. आमचं आडनाव पा गाठे. आमचे खेड्यातले आडनाव तर लय दलिंदर आहे. हा बाबा बाबा डुकरे आडनाव, डुकरे डुकरे खूपशे.
अळव धड तासातही नाही, फट्यातही नाही, अळव वारे अळणाव. कारंजेत बाबा कसे अळणाव आहेत बाबा, माल पाणी काय अळणाव आहे.
हाय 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 हाय.
जयस्वाल आपण बाबा पुढे अळणावांना लंब झालो. हो हे पा तातोड साहेब, हो थांब ना, तो निकाल लागत नाही ना, थांब ना पाच मिनिटं बस. हा, शिवाजी महाराजच्या आईचं नाव जिजामाता, टाळ्या वाजवा याच्यासाठी. पप्पाचं नाव तुझ्या माईक आहे ना जवळ, तुझ्या पप्पाचं नाव अमोल.
अमोल.
पप्पा आले का कीर्तनात? पप्पा आले काय?
नाही.
पप्पी भाषा आहे, काम बदललं की भाषा बदलते, बरोबर? अलग अलग भाषा आहे. मी मागं त्या भंडारा जिल्ह्यात गेलो कीर्तनाले, तिकडली भाषा वेगळीच आहे, वेगळीच हिंदी आहे. आपल्या कारंजातली हिंदी वेगळी आहे. काही काही लोक मराठीतली हिंदी घुसाळते. हो, ही भाषाच तशी आहे. आमचा तो एक कलाकार आहे, एक तो हिंदी आहे. मला आता महालक्ष्मीच्या वेळेस त्याचा फोन आला, मला म्हणजे कमल भैया क्यों नाही तो आया नाही म्हणे तू, म्हणजे मराठीत हिंदी घुसाळतो आपण. बाबू, शिवाजी महाराजच्या आईचं नाव भगतसिंगाला फाशी झाली होती.
जिजाबाई.
काय झाली होती रे?
फाशी.
कोणाला?
भगतसिंग.
ते तो वय किती होतं बेटा?
तेवीस.
झाला फेल. तुझी गलती नाही, आपल्याला सांगितलं नाही. आपल्याला सांगितलं काय माहितीये का? रावण माहितीये का? रावण रावण माहितीये का? माईक जवळ घे. रावण माहितीये काय?
हो.
त्याला किती तोंड होते रे? किती किती तोंड होते रावणाचे? तोंड किती होते रे?
दहा.
दहा. मग त्याच्या मायची डिलिव्हरी कोणी हॉस्पिटलमध्ये झाली असेल तो काय कमी गजब पीस होता काय? दहा तोंड. साधा सुद्धा झालाच नाही तो, बायपासच निघाला. दहा तोंड. त्याचा भाऊ तर लयच गजब होता. काय नाव आहे त्याचं?
कुंभकर्ण.
कुंभकर्ण. किती महिने झोपे? किती महिने झोपे रे तो? माईक घे ना जवळ.
नाही नाही.
किती महिने झोपे? सहा महिने झोपे. किती महिने झोपे ना?
सहा.
त्याच्या घरी झोपला. माया का गाद्या नेल्या दोन तीन जण झोपे. पण ते सहा महिने झोपेले का? सहा महिने काय खाय अशीन बे? बरं, सगळ्यात पहिले तो सहा महिन्यानं उठला. उठल्याबरोबर सगळ्यात पहिले त्याचा कार्यक्रम कोणता?
खाचा.
कोणता? मग त्यांना काय कमी फेकला असेल काय माल? सहा महिन्याचा पीस दवाखान्यातले का लेकरू नाही आवडत दोन दोन महिन्याचं हे लंबी दार फेकते, यांना काय कमी फेकला असेल काय? आम्हाला रावणही सांगा, आम्हाला भगवान रामही सांगा, आम्हाला पवनसुत हनुमान सांगा, आम्हाला भगवद्गीता सांगा, पण आमच्या लेकराले भगतसिंग सांगा की वयाच्या तेविसाव्या वर्षी भगतसिंग फासावर गेले. बरोबर? भगतसिंग वयाच्या तेविसाव्या वर्षी फासावर गेले. माहिती जवळ गेले ना? कितव्या वर्षी मग
तेवीस.
कोण गेला फासावर? भगतसिंग. कोण?
भगतसिंग.
वा वा, टाळ्या वाजवा याच्यासाठी.